एकवीस जानेवारी रोजी केज कळंब महामार्ग या रोडवर साळेगाव नजीक दुपारी एक वाजताच्या सुमारास ट्रक क्रमांक एम एच सव्वीस बी ई त्रेसष्ट पस्तीस हा केजच्या दिशेनं जात होता.
ट्रक कशी आली आडवी?
त्याच्या पाठीमागे कळंब आगाराची एस टी बस क्रमांक एम एच चाळीस एन सत्त्याण्णव बावीस बस धावत असताना ट्रक चालकानं अचानक ब्रेक लावल्यानं त्यावर एस टी बस धडकली. या अपघातात एस टी बसमधील प्रवासी विठ्ठल बाबुराव यादव, चंद्रकला सुरेश पौळ, शक्कर श्रीराम पोळ, प्रताप शंकर पांचाळ, भीमराव लखमू भोसले आणि राजेंद्र विश्वनाथ गुंठाळ हे जखमी झालेले आहेत.
पाठीमागून होते. तिथं ट्रक कशी आली आडवी?
जखमींना अँब्युलन्स चालक बारगजे यांनी तात्काळ गावकऱ्यांच्या मदतीनं उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. त्यांच्यावर उपजिल्हा रुग्णालय केज येथे प्रथम उपचार करण्यात येत असून गंभीर असलेल्यांना संदर्भीय सेवेसाठी अंबाजोगाई येथे हलवण्यात येणार असल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर केंद्रे यांनी दिली आहे.
पाठीमागून होते.
अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक वैभव पाटील यांच्या आदेशावरून police head constable Babasaheb Bangar, police Naik Mahadev Bahirwal, police Naik Shivaji Kagde हे अपघातस्थळी हजर झालेत. त्यानंतर पोलीस रुग्णालयात गेले. SG1marathi न्यूजसाठी गौतम बचुटे, केज.